नमस्कार. भारताच्या बहुतेक सर्व भागात श्रावण महिन्यात नागपंचमी हा सण साजरा केला जातो. आपल्या संस्कृतीत नागांपासून संरक्षण व्हावे म्हणून त्यांच्यात देवत्व कल्पून आपण त्यांची पूजा करतो. श्रावण महिन्यात आपण नागनरसोबाचा कागद म्हणजे ज्योतीची प्रतिमा लावतो. त्यामध्ये नागाचे चित्र असते. काही ठिकाणी त्या नागाच्या चित्राची पूजा करून नागपंचमी साजरी करतात. काही ठिकाणी कागदावरती नाग काढून ते पूजले जातात. आम्ही अशा प्रकारे ठिपक्यांची नागाची रांगोळी काढतो. ही एक खूप जुनी पारंपरिक पद्धत आहे. अशी नवनागांची रांगोळी काढून त्यांची पूजा करतात. पूजा ही आपल्या नेहमीच्या पारंपरिक पद्धतीने करावी. नागाची रांगोळी काढून हळद, कुंकू, अक्षदा, फुले व्हावी. दूध लाह्यांचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्याची पारंपरिक पद्धत म्हणजे गव्हाची खीर व उकडीचे कानोले यांचे महत्त्व असते. तर काही ठिकाणी पुरणाचे दिंड, ज्वारीच्या लाया व दूध यांचा नैवेद्य दाखवला जातो. प्रत्येक जण आपल्या परंपरेनुसार नागांची पूजा करून नागपंचमी हा सण साजरा करतात. आपल्या पुराणात नागपंचमी हा सण साजरा करण्यामागे बऱ्याच कथा आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने कालिया नागाचा पराभव करून सगळ्यांचे रक्षण केले होते, म्हणून हा सण साजरा केला जातो. अजून एका कथेनुसार एका शेतकऱ्याकडून शेतात नांगर चालवत असताना नागांची पिल्ले मेली, त्यामुळे नागांचा कोप झाला. मग शेतकऱ्याच्या पत्नीने नागांची पूजा करून त्यांना प्रसन्न केले. अशा प्रकारे नागदेवता त्यांना प्रसन्न होऊन त्यांच्यावरील कोप नाहीसा झाला. नांगर हे शस्त्र आहे, त्याच्यामुळे नागाला, नागाच्या पिल्लांना दुखापत झाली होती, म्हणून भरपूर घरी या दिवशी कापणे, कुटणे, शिवणे, भाजणे, तळणे, धाराधार शस्त्र वापरणे वर्ज्य केले जाते आणि म्हणूनच उकडीच्या अन्नाचा नैवेद्याचं महत्त्व असते. आपला भारत शेतीप्रधान देश आहे. चातुर्मास या काळात शेतीची कामं पूर्ण झालेली असतात आणि पिकं येत असतात. शेतात पिकलेले धान्य उंदीर फस्त करतात. शेतातील उंदरांचा नायनाट करण्यास नागांची, सापांची मदत होते, म्हणून त्यांना शेतकऱ्यांचा मित्र म्हणतात. शंकराच्या गळ्यातील नागराज, समुद्र मंथनातील नागदेव वासुकी, कृष्णकिडेतील कालिया नाग, लक्ष्मीच्या धनाचे रक्षण करणारी नागदेवता, तसेच पाताळ लोकांची देवता नाग, या सर्व नागदेवतांचे स्मरण म्हणून नागपंचमी हा सण साजरा करतात. शेतकऱ्यांचा मित्र मानला जाणारा नाग व त्यांचा हा सण नागपंचमी याची माहिती आपल्या पुढच्या पिढीला देऊया. धन्यवाद.